IPL 2025चा तिसरा सामना हा चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात चेपॉकच्या मैदानावर रंगला. हा सामना म्हणजे नेहमीप्रमाणे एक थरारक लढत होती, पण यावेळी चर्चा रंगली ती मुंबईच्या एका नवख्या स्पिनरमुळे. चेन्नईने हा सामना 4 विकेट्सने जिंकला जरी असला तरी मुंबईच्या या स्पिनरने सर्वांचंच लक्ष वेधून घेतले. हा स्पिनर नेमका कोण आहे, त्याच्या क्रिकेट करिअरची सुरुवात कशी व कुठून झाली आणि तो थेट मुंबई इंडियन्स पर्यंत कसा पोहोचला, आज त्याची चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबई विरुद्ध चेन्नईचा हा सामना 23 मार्च 2025 रोजी चेपॉकच्या MA Chidambaram स्टेडियमवर झाला. चेन्नईचा कर्णधार ऋतुराज गायकवाडने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. मुंबई इंडियन्सची सुरुवात खराब झाली. रोहित शर्मा अवघ्या 0 धावांवर बाद झाला, तर रायन रिकेल्टनने 13 धावा केल्या. परंतु नंतर सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्माने क्रमशः 29 व 31 धावा करत मुंबईचा खेळ सावरला. तरीही चेन्नईच्या फिरकूपटूंनी कमाल दाखवली. नूर अहमदने 4 विकेट्स घेत मुंबईला 9 बाद 155 धावांवर रोखलं. चेन्नईकडून खलील अहमद आणि रविचंद्रन अश्विन यांनीही चांगली साथ दिली. प्रत्युत्तरात चेन्नईची सुरुवातही डळमळीतच झाली, परंतु ऋतुराज गायकवाडच्या 53 आणि रचिन रवींद्रनच्या नाबाद 50 धावांनी त्यांना विजय मिळवून दिला. परंतु या सामन्यात सगळ्यांचं लक्ष वेधलं ते मुंबईच्या एका नवख्या स्पिनरने, ज्याने आपल्या पहिल्याच सामन्यात कमाल करून दाखवली. हा स्पिनर म्हणजे मुंबई इंडियन्सचा नवोदित खेळाडू vignesh puthur. केरळच्या या 23 वर्षीय डावखुऱ्या रिस्ट स्पिनरने आपल्या IPL पदार्पणातच सर्वांना थक्क केले. त्याने 4 षटकात 32 धावा देत 3 महत्वाच्या विकेट्स घेतल्या. त्याने प्रथम ऋतुराज गायकवाडला 53 धावांवर बाद केले, जो त्यावेळी आक्रमक फलंदाजी करत होता. त्यानंतर शिवम दुबेला 9 आणि दीपक हुड्डाला 3 धावांवरती त्याने माघारी पाठवत चेन्नईला थोडं प्रेशर खाली आणण्याचा प्रयत्न केला. Vignesh Puthurचा जन्म हा 2002 साली केरळमधील मल्लपुरम जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात झाला. त्याचं कुटुंब साधं आणि मेहनती आहे. त्याचे वडील एक शेतकरी आहेत तर आई गृहिणी आहे. लहानपणापासूनच विघ्नेशला क्रिकेटची आवड होती. गावातल्या मित्रांसोबत तो रस्त्यांवर किंवा मोकळ्या जागेत क्रिकेट खेळायचा. त्याचं शिक्षण स्थानिक शाळेत झालं, परंतु क्रिकेटमुळे त्याला अभ्यासापेक्षा मैदानावरच वेळ घालवणं हे जास्त पसंत होतं.
त्याच्या कुटुंबानेही त्याच्या या आवडीला नेहमी पाठिंबा दिला. विघ्नेशची क्रिकेट कारकीर्द गावातल्या छोट्या स्पर्धांपासून सुरू झाली. त्याने स्थानिक क्लब क्रिकेट खेळताना आपल्या फिरकी गोलंदाजीने सर्वांचं लक्ष वेधलं. विशेष म्हणजे त्याने केरळकडून सिनियर स्तरावरती एकही सामना खेळला नव्हता, परंतु त्याच्या प्रतिभेची दखल घेत मुंबई इंडियन्सच्या स्काउट्सने त्याला ट्रायलसाठी बोलावले. त्याच्या फ्लायटेड डिलिव्हरी आणि अंडर प्रेशरमध्येही शांत राहण्याच्या क्षमतेने कोच प्रभावित झाले. IPL 2025च्या लिलावात मुंबईने त्याला चक्क 30 लाखात विकत घेतलं आणि चेन्नई विरुद्धच्या सामन्यात त्याने पदार्पणातच 3 विकेट्स घेत सर्वांनाच थक्क केलं. आज तो मुंबई इंडियन्सचा एक आशेचा किरण बनला आहे. त्याची गोलंदाजी पाहून असं वाटलं होतं की तो पहिल्यांदाच खेळत नाहीये. त्याच्या फ्लायटेड चेंडूंनी फलंदाजांना गोंधळात टाकलं, तर त्याच्या आत्मविश्वासाने सर्वांनाच प्रभावित केलं. विशेष म्हणजे विघ्नेशने यापूर्वी केरळकडून सिनियर स्तरावर एकही सामना खेळलेला नाही, तरीही त्याने चेपॉक सारख्या स्पिनला साथ देणाऱ्या खेळपट्टीवर आपली छाप उमटवली. मुंबईचा पराभव झाला असला तरी विघ्नेशच्या या कामगिरीने त्याच्यासाठी एक आशेचा किरण निर्माण केला. मुंबई इंडियन्स हा सामना जरी हरला असले तरी विघ्नेश पुथूरच्या रूपाने त्यांना एक नवं हत्यार मिळालं आहे. चेन्नई विरुद्ध त्याने दाखवलेली हुशारी आणि त्याची क्षमता ही पुढील सामन्यांसाठी सकारात्मक बाब आहे. दुसरीकडे चेन्नईनेही आपल्या फिरकूपटूंवर म्हणजेच नूर अहमद, अश्विन आणि रवींद्र जडेजा यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्याचा फायदा त्यांना मिळाला. कालच्या सामन्याने पुन्हा एकदा सिद्ध केले की IPL हे नव्या प्रतिभांना संधी देण्याचा एक मंचच आहे. जसप्रीत बुमराह, आवेश खान, अंबती रायडू, रवीश बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, हर्षित राणा, नितीश रेड्डी, हार्दिक पांड्या व संजू सॅमसन यासारखे खेळाडू IPLनेच भारताला दिले आहेत. त्यात विघ्नेश पुथूरचं नाव आता क्रिकेट चाहत्यांच्या ओठांवर आलेलं आहे आणि पुढच्या सामन्यात तो काय कमाल करतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Vignesh Puthur बद्दल तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.